नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपाच्या नितीन धनवडे यांना निवडून आणण्याचा कार्यकर्त्यांचा निर्धार. कोगनोळी येथे शनिवारी सायंकाळी झालेल्या बैठकीमध्ये कोगनोळी ग्रामपंचायतीच्या दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी भाजपाचे उमेदवार नितीन धनवडे यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्णय कार्यकर्त्यांच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोगनोळीचे भाजपा अध्यक्ष कुमार पाटील हे होते. प्रारंभी सर्वांचे स्वागत विजय भिवाजी पाटील यांनी केले. यावेळी बोलताना कुमार पाटील म्हणाले की यापूर्वी नितीन धनवडे यांनी याच वार्डातून निवडणूक लढवली होती. अल्पशा मताने यावेळी नितीन धनवडे यांचा विजय चुकलेला होता, परंतु यावेळी कार्यकर्ते एकवटले असून एकजुटीने भाजपाच्या उमेदवाराला सर्वाधिक मताधिक्य घेऊन विजयी करण्याचा निर्धार या सर्व कार्यकर्त्यांना यावेळी त्यांनी केले. वार्ड नंबर सातमध्ये माजी मंत्री सौ शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून विविध प्रकारची निधी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या प्रभागातील नागरिकांना याची जाणीव असल्यामुळे हे सर्व नागरिक नक्कीच यावेळी नितीन धनवडे यांना आपले बहुमत मत देतील असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यावेळी बोलताना म्हणाले की ही पोटनिवडणूक कार्यकर्त्यांनी मनावरती घेऊन नितीन धनवडे यांना एक नंबरचे सिटी हे चिन्ह मिळालेले आहे, हे मतदारांच्या मनामध्ये चिन्ह बिंबवण्याची गरज असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले. यावेळी सर्व कार्यकर्त्यांच्या मधून नितीन धनवडे यांना सर्वाधिक मतदान कसे मिळेल यासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धारही व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सौ विद्याताई भटकर, रंगराव कागले, सचिन निकम, बबलू पाटील, अजित पाटील, रावसाहेब खोत, सचिन हंचनाळे, शकील नाईकवाडे, विठ्ठल kolekar सर, संजय भटकर आदीसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी उमेदवार नितीन धनवडे यांनी सर्वांचे आभार मानले. जनमत न्यूजसाठी राज kolekar.
प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक,
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.